हळूहळू आता बाजारात आंब्याची आवक सुरू झाली आहे. मात्र दरवर्षी devgad hapus आंब्याच्या नावाखाली नागरिकांची फसवणूक होते. सर्वसामान्य लोकांना खरा हापूस ओळखता येत नाही. मात्र आता यावर तोडगा काढण्यात आला आहे. देवगड हापूसच्या नावाने होणारी तोतियागिरी व बनावट आंब्याची विक्री रोखण्यासाठी हापूस अल्फान्सोच्या भौगोलिक संकेत युनिक IDद्वारे GR टॅगची रजिस्ट्रेशन प्रोफायटर प्रणाली बनवली आहे. यामुळे आता नैसर्गिक उत्पादन असलेला खरा देवगड आंबा ओळखता येणार आहे. या युनिक ID code प्रणालीद्वारे देवगड आंब्याची गोड चव ग्राहकांना चाखता येणार आहे. देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने या वर्षीपासून प्रत्येक devgad hapus आंब्यावर टॅम्पर प्रूफ UID seal सक्तीचे करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे नैसर्गिक देवगड आंबा ओळखता येणार आहे, अशी माहिती देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेचे संचालक सदस्य ॲड ओमकार सप्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
माझं नाव ओमकार सप्रे, मी ॲडव्होकेट आहे आणि या देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या बोर्डावर आहे. तर आता हा समर सीझन सुरू होतोय आणि आता हापूस आंब्याचे सगळ्यांना वेध लागतात. दरवर्षी मार्केटमध्ये कुठे जा तुम्ही, हा devgad hapus devgad hapus म्हणून लोक विकत असतात. पण ऍक्च्युली मार्केटमध्ये जो काय आंबा मिळतो तो देवगडचा आहे हे कशावरनं, हे इतके वर्ष एक्सप्लेन करणं अवघड होतं. म्हणून यावर्षी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने, म्हणजे आपली अल्फॉन्सोला जो GI मिळालाय त्याची रजिस्टर्ड प्रोपरायटर आपण आहे, त्या कायद्याअंतर्गत आपल्याला मिळालेले अधिकार वापरून आपण या वर्षीपासून प्रत्येक devgad hapus आंब्यावर अशा प्रकारचे UID codes असणं कंपल्सरी केलेलं आहे. हे कोड्स फक्त देवगडचे जेन्युइन शेतकरी आहेत त्यांना इश्यू होतात आणि या कोडचं ऑथेंटिकेशन सिम्पल व्हॉट्सअपवर बसवलेलं आहे. म्हणजे हा आपला 9167668899 हा नंबर आहे. त्या नंबरला तुम्ही हाय म्हटलं की त्याच्यावरनं रिप्लाय येतो, ते म्हणता ह्याचा फोटो पाठवा. हा अख्ख्या कोडचा तुम्ही फोटो पाठवला की हा कोड बॅकएंडमध्ये सिस्टीम ऑटोमॅटिक वाचते आणि म्हणते की या कोडच्या मागचा नंबर पाठवा. हा मागचा नंबर पाठवताना हे स्टिकर तुम्ही काढलं की हे स्टिकर ऑटोमॅटिक दोन तुकड्यात तुटतं. हा कोड खालचा पाठवला की तुम्हाला व्हेरिफिकेशन देतं की हा कोड कुठल्या शेतकऱ्याला इश्यू झालाय, हा जेन्युइन आहे का नाही, ह्याचं खात्री तुम्हाला होते. म्हणजे या कोडच्या आता या प्रक्रियेच्या माध्यमातून आता देवगडचा ऍक्च्युअल शेतकरी फक्त devgad hapus म्हणून वापरू शकतो आणि बाजारात जे 80% देवगडच्या नावाखाली devgad hapus म्हणून विकले जातात आंबे, त्याची ही बनावटगिरी तोतागिरी थांबण्यासाठी ही प्रक्रिया आहे.
शेतकरी किती जोडले गेले?
आता 308 शेतकऱ्यांना कोड इश्यू झाले. देवगडमध्ये साधारण 600-700 शेतकरी आहेत. आता हळूहळू लोक येत आहेत, जसं जसं कळतंय लोकांना तसं. आपण 2 जानेवारी 18 जानेवारीला देवगडमध्ये मोठी चर्चासत्र घेऊन सगळ्या शेतकऱ्यांना बोलून सगळ्या शेतकऱ्यांना डेमो देऊन त्याची आपण त्यांच्या संमतीने आपण हिची प्रक्रिया राबवली.
त्यामुळे आता प्रत्येक अस्सल देवगड हापूस आंब्यावर हा खास युनिक स्टिकर लावणे बंधनकारक असेल आणि असे UID असलेले आंब्याचे देवगड हापूस किंवा देवगड अल्फॉन्सो म्हणून विक्री करता येणार आहे. या उपक्रमामुळे देवगड हापूसच्या नावाखाली सर्रास होणारी बनावट आंब्याची विक्री पूर्णतः बंद होईल. ग्राहकांना अस्सल देवगड हापूस आंबेच मिळतील असा संस्थेने विश्वास व्यक्त केला आहे. तसेच आपल्याकडील आंबा देवगडचाच आहे का हे तपासणीसाठी ग्राहकांनी 9167668899 या क्रमांकावर व्हॉट्सअपच्या माध्यमातून फोटो पाठवावा. गेल्या 3 दशकांपासून इतर भागातील निकृष्ट दर्जाचे आंबे सर्रास देवगड हापूस म्हणून विकले जात होते. त्यामुळे देवगडमधील शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत होते. त्याचे गंभीर सामाजिक दुष्परिणाम देखील होत आहेत. त्यामुळे हापूस अल्फान्सोच्या GI टॅगची रजिस्ट्रेशन प्रोफायटर या नात्याने प्राप्त होणाऱ्या अधिकारांचा वापर करून संस्थेने या unique code सक्तीचे करण्याचा हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या प्रक्रियेअंतर्गत आतापर्यंत 308 शेतकरी जोडले गेले असल्याचे ओमकार सप्रे यांनी सांगितले.